न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील आमदार लहू कानडे यांच्या यशोधन संपर्क कार्यालयात हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी आमदार लहू कानडे यांच्या माध्यमातून इंधन बचतीसाठी महिलांना शिवजयंतीनिमित्त निर्धूर चुलींचे वाटप करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक अशोक नाना कानडे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी आमदार स्वर्गीय जयंतराव ससाणे यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना आदरांजली वाहण्यात आली. महिला आर्थिक विकास महामंडळाअंतर्गत प्रतिभा लोकसंचलित साधन केंद्र राहुरी आणि अर्थफीट यांच्या वतीने लाभार्थी महिलांना जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष सचिन गुजर, अशोक नाना कानडे, तालुकाध्यक्ष अरुण पाटील नाईक, जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस ज्ञानेश्वर मुरकुटे यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात चुलींचे वाटप करण्यात आले. माविमच्या भारती देशमुख यांनी शिवरायांना अभिवादन करून निर्धूर चुलींबद्दल माहिती दिली. मातापूर येथील अजिंक्य उंडे यांनी सदर उपक्रम राबविण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात योगिता उंडे, ज्योती उंडे, सविता उंडे, निर्मला उंडे, गीता उंडे, मीना मोरे, कल्पना उंडे, संगीता उंडे, दीपाली मोरे, शारदा उंडे, कलिमा शेख या लाभार्थी महिलांना निर्धूर चुलींचे वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना अशोकनाना कानडे म्हणाले की छत्रपती शिवरायांचा संपूर्ण जगात आदर्श घेतला जातो. याचे कारण आचार, विचार आणि चारित्र्य. या विचाराच्या सूत्रावर महाराजांनी स्वराज्य स्थापन केले. परंतु दुर्दैवाने आज Maharahashtra त या विचारांना तिलांजली दिली जात आहे. वेगळ्या पद्धतीचे राजकारण समाजापुढे उभे राहत आहे. समाजकारण राजकारण करायचे असेल तर छत्रपती शिवरायांनी दिशादर्शक मार्ग दाखवला. त्यांचा आचार, विचार आणि चारित्र्याचा विचार घेऊन पुढे गेले पाहिजे. तसेच समाजातील अपप्रवृत्तीला तीव्र विरोध केला पाहिजे, तरच आपण खऱ्या अर्थाने शिवरायांचे विचार जिवंत ठेवू शकू. यावेळी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सचिन गुजर, तालुकाध्यक्ष अरुण नाईक, जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानेश्वर मुरकुटे, माजी नगरसेवक मुख्तार शहा, सेवादलाचे सरवर अली सय्यद, रिपाईचे संतोष मोकळ, विजय कोळसे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर मनोगत व्यक्त करून माजी आमदार स्वर्गीय जयंतराव ससाणे यांच्या स्मृतीस उजाळा दिला.
यावेळी सतीश बोर्डे, सरपंच अशोक भोसले, रमेश आव्हाड, राजेंद्र कोकणे, नानासाहेब रेवाळे, प्रताप देवरे, दीपक कदम, दीपक निंबाळकर, राधाकृष्ण तांबे, प्राध्यापक शहाजी कोकणे, रमेश उंडे, अक्षय नाईक, सुनील शिंदे, आशिष शिंदे, कल्पेश माने, प्रतीक कांबळे, आकाश शेंडे, भैयाबाई शहा, बाळासाहेब दरेकर, महेश खंडागळे, नंदू खंडागळे, संदीप खंडागळे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. रज्जाक पठाण यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.